एकनाथराव खडसे यांनी अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांचा. माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी अर्थसंकल्प कसा असावा? माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी 2026 ते 27च्या अर्थसंकल्पावर आज निर्मला सीतारामन यांच्या कालखंडातल्या विषयावर प्रश्न निर्माण केले. कारण हा अर्थसंकल्प महाराष्ट्रासाठी म्हणून अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळालं, शेतकऱ्यांसाठी काय, सर्वसामान्यांसाठी काय, बेरोजगारांसाठी काय, म्हणून आता हा संकल्प महाराष्ट्रासाठी कमी असल्याची नाराजी व्यक्त करत तसेच अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या अर्थसंकल्पाला स्वागत केलंय. उपमुख्यमंत्र्यांनी देखील या अर्थसंकल्पाला सहमती दर्शवली आहे, तरी महाराष्ट्राच्या हाती काही झालं नाही, यावर विरोधी पक्षाकडे नाराजी व्यक्त केली जाते आहे.
निर्मला सीतारामजींनी आपला अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्प सादर करत असताना ज्या अपेक्षा असतात सर्वसाधारण सामान्य जनतेच्या, त्या अपेक्षांचं प्रतिबिंब या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही. मोठ्या मोठ्या घोषणा याच्यामध्ये आहेत. आज बजेटमध्ये तूट दाखवली आहे ती 4%च्या आसपास तूट दाखवलेली आहे. नंतर GDP दाखवला आहे तो 7%च्या वर दाखवलेला आहे. ठीक आहे, दाखवणं वेगळं आहे. GDP 7%पर्यंत जाणं एक स्वागतार्ह बाब असले तरी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि तूट जी आज 4%पर्यंत दिसते, 3.5%पर्यंत तूट दाखवली जाते, त्या तुटीची भरपाई कशामधनं केली पाहिजे याचा काही उल्लेख ह्याच्यामध्ये दिसत नाही आहे. एकंदरीत पाहिलं तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये फारसं काही दिलासा देण्यासारखं याच्यामध्ये नाही आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.